मा जिजाऊ माँसाहेब जिजाऊ रत्न पुरस्कार वितरण सोहळ्याचे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय छत्रपती सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन मोहनराव दादा जगताप, माजलगाव मतदारसंघाचे तालुक्याचे माजी आमदार, ज्येष्ठ आदरणीय नेते, ज्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडत आहे, असे आमचे आदरणीय स्थान राधाकृष्णजी अण्णा हुके पाटील, व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय नारायणराव अण्णा डख, भारतीय जनता पार्टीचे नेते आदरणीय बबनराव बाप्पा सोळंके, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, समोर बसलेले सर्व बंधू भगिनी, थोडक्यात एक दोन शब्दामध्ये माझ माझा आटोपतो येणार आहे. मित्रांनो, सुरुवातीला ज्यांना कदाचित माझा परिचय नसेल असा त्यांना मी परिचय करून देतो. गेल्या पंचवीस वर्षापासून, साधारण एकोणीसशे पंच्याण्णवपासून मी पूर्ण वेळ राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतोय. त्यापूर्वी वैद्यकीय अधिकारी म्हणून काम करत होतो. मला या गोष्टीचा आनंद आहे की आज सामाजिक, राजकीय, वैद्यकीय, शेती क्षेत्रातील वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवरांना, चांगलं कार्य करणाऱ्या व्यक्तींना आज या ठिकाणी सन्मानित करण्यात आलं. त्यांना पुरस्काराने, तेही विशेष करून माँसाहेब जिजाऊ या नावानं पुर त्यांना सन्मानित केलं. असा अतिशय उत्कृष्ट, सर्वांना एक प्रेरणा देणारा असा कार्यक्रम या ठिकाणी निर्भीड पत्रकार संघाच्या वतीने ठेवला. सर्वप्रथम त्या निर्भीड पत्रकार संघाचे मी आभार मानतो आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा या ठिकाणी बहुमान केला, सन्मान केला. मला तर असं वाटतं की गेल्या पंचवीस वर्षामध्ये असा सार्वजनिक ठिकाणी एक कार्यकर्ता म्हणून, सामाजिक कार्यकर्ता असेल, राजकीय कार्यकर्ता असेल, या गेल्या पंचवीस वर्षाच्या या कार्यकाळामध्ये माझा निर्भीड पत्रकार संघाने आज माझा, मला वाटतं पहिलाच माझा छोटेखानी मारलं तर छोटेखानी मारलं तर मोठेखानी माझा सन्मान झाला. त्याबद्दल मला व्यक्तिशः खूप खूप आनंद झाला. माझ्यासाठी भविष्यामध्ये जेवढं आयुष्य आहे तेवढं हा कार्यक्रम, हा पुरस्कार, हा सन्मान निश्चित माझ्यासाठी प्रेरणा प्रेरणादायी ठरेल, एवढं मला निश्चित एक आत्मविश्वास बळावला असं म्हणायला हरकत नाही. परत एकदा सर्व निर्भीड पत्रकार संघ, विशेष करून परमेश्वरजी सोळंके असतील, संतोष राशे असतील, सिद्धेश्वरजी गायकवाड असतील, त्यांचे सर्व सहकार्यांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.